कुणाला बाप नसेल ना, विचारा बाप गेल्याचं दुःख ज्याच्या जीवनातला बाप निघून गेलाय त्याला कळाल. विचारा माय गेल्याचं दुःख ज्याच्या जीवनातली माय निघून गेली त्याला. दगडावर घसटणारं चंदन म्हणजे बाप आहे, इमारतीचा पाया म्हणजे बाप आहे दादा. ज्याच्या जीवनातला बाप निघून गेला ना, पाठीमागचा आधार संपला. आयुष्यात किती धन कमवा, किती पैसा कमवा, कितीही नाव मोठं करा, कौतुकाचे थाप टाकणारा जर बाप नसेल ना तर सगळं शून्य आहे. प्रेमानं चेहऱ्यावर हात फिरवणारी जर माय नसेल ना तर हे सगळं शून्य आहे दादा. आठवा तो प्रसंग, आणा ते मायबाप डोळ्यासमोर, हाडाचं काडं करणारे, रक्ताचे पाणी करणारे, आपल्यासाठी राबराब कष्ट करणारे. आता महिला मंडळ आज बहुसंख्येने कीर्तनाला उपस्थित आहेत. माझा प्रश्न असा आहे तुम्हाला, माहेरची वाट किती दिवस आहे तुमच्यासाठी? जोपर्यंत माहेरातली माय जिवंत आहे, जोपर्यंत माहेरातला बाप जिवंत आहे. जाऊ द्या त्या माहेरातली माय निघून जाऊ द्या, त्या माहेरातला बाप निघून जाऊ द्या, त्या दारामध्ये चप्पल सोडायला सुद्धा तुम्हाला जागा नाही आहे. जोपर्यंत मायबाप आहे तोपर्यंत मान वर करून जाऊ शकतो. लेक माहेराला गेल्याच्या नंतर माईनं काय काय द्यावं दादा, कांदे काय द्यायची वस्तू असते का? लेकीची पिशवी कधीच माईनं खाली जाऊन नाही द्यायची, कधीच. ज्यावेळेस माहेरातली माय जाते ना त्यावेळेस एकदा माहेराला जाऊन बघा, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. याच्याकरता जीवनामध्ये मायबाप सांभाळा. आळंदीला जाऊ नका, पंढरपूरला जाऊ नका, कुठं जाऊ नका, घरी बसल्या बसल्या आईवडिलाची सेवा करा. सगळ्या तीर्थक्षेत्राचं पुण्य आईवडिलाच्या सेवेमध्ये लागेल. माय बाप केवळ काशी, तिने न जावे तीर्थाशी. कुठं जाऊ नका, घरी बसल्या बसल्या आईवडिलाची सेवा करा. एखाद्यानं प्रश्न विचारला ना जगाच्या पाठीवरती श्रीमंत कोण आहे, ऐका, एखाद्यानं जर असा प्रश्न विचारला जगाच्या पाठीवर श्रीमंत कोण आहे, त्याच्या धनावरती त्याची श्रीमंती नाही काढली जाणार, त्याच्या घरावरती त्याची श्रीमंती नाही काढली जाणार, त्याच्या पैशावरती त्याची श्रीमंती नाही काढली जाणार, त्याच्या नावावरती त्याची श्रीमंती नाही काढली जाणार. या जगात सगळ्यात श्रीमंत जर मनुष्य कोण असेल ना तर ज्याच्या घरामध्ये मायेन बाप आहे ना, आणि त्या माईच्या बापाच्या चेहऱ्यावरती हसू येतो, मनुष्य जगात सगळ्यात श्रीमंत आहे. याच्याकरता सेवा करत असताना मायबापाची सेवा करा, कुठं जाऊ नका, घरी बसल्या बसल्या आई वडिलाची सेवा करा. एवढे दोन वाक्य माझे घरी घेऊन जा, गावात कीर्तन झाले म्हणून सफल होईल. दादा आनंदाने जगा, प्रेमाने जगा, आयुष्य पुन्हा पुन्हा नाही भेटणार. तुमचा मुलगा म्हणून ऐका, लहान भाऊ म्हणून ऐका, तरुण मंडळीला माझी एवढी विनंती, मरायचा जर कधीतरी मनात विचार आला ना तर हॉस्पिटलला जाऊन बघा लोक जगण्यासाठी काय काय करतात. एवढं तोला मोलाचं आयुष्य भेटलंय ना तर कशाला वाया घालताय दादा, आत्ता भेटलंय पुन्हा भेटन का नाही काही भरोसा नाही.
जीवन जगत असताना माणसानं आनंदानं जगलं पाहिजे, प्रेमानं जगलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, वारकरी संप्रदायामध्ये जेवढे चांगले विचार आहेत, वारकरी संप्रदायामध्ये जेवढे चांगले संस्कार आहेत, त्याचे इतके चांगले विचार, त्याचे इतके चांगले विचार हे दुसरीकडे कुठंच नाही. एकदा ह्या मुलींसाठी आणि ताईंसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. आमच्या काही मुलींना योग्य मार्गदर्शन लावायचं काम करतायत. मी तर म्हणेल मुलाला कोणाच्याही संस्थेमध्ये टाका, फक्त टाका, ही काळाची गरज आहे. आपला मुलगा कीर्तनकार जरी नाही झाला तरी चालेल, गायनाचार्य नाही झाला तरी चालेल, वाजवणारा जरी नाही झाला तरी चालेल, पण वारकरी संप्रदायामध्ये मुलाला टाकल्याच्या नंतर तो मुलगा व्यसन कधीच करणार नाही आणि आईवडिलाला कधीच विसरणार नाही. याच्याकरता मुलाला वारकरी संप्रदायामध्ये टाका, ही काळाची गरज आहे. मुलाला वारकरी संप्रदाय दाखवा. आदरणीय महाराजांची सुद्धा संस्था आहे, सचिन महाराजांची. आपल्या परिसरात जास्त काही लांब नाही. मुलींची ताईंचीही संस्था आहे. आळंदीलाही भरपूर संस्था आहे. माझे गुरुजी मृदंग विशारद मृदंग सम्राट अंकुजी महाराज काळे नातानं जे माझे मामा लागतात यांचीही आळंदी येथे दत्तात्रय वारकरी शिक्षण संस्था आहे. मुलाला कोणाच्याही संस्थेमध्ये टाका, फक्त टाका, ही काळाची गरज आहे. कळू द्या यांना सुद्धा इथून पुढचा हिंदू धर्म, कळू द्या इथून पुढचा वारकरी संप्रदाय म्हणजे काय, इथून पुढच्या पिढीच्या हातात आहे. मी तुम्हाला उपदेश करावा, मी तुम्हाला कीर्तन सांगावं तेवढा पात्रतेचा मी सुद्धा नाहीये दादा. गेल्या वर्षीही सांगितलं होतं, या वर्षीही सांगतोय. माझं कीर्तन फक्त याच्यासाठी आहे, माझ्यासारख्या बालकाकडे बघून आपल्या गावातले एखादा तरी बालक, माझ्यासारख्या बालकाकडे बघून आपल्या गावातले एखादा तरी तरुण गळ्यात पवित्र तुळशीची माळ घालून या लाईनीत टाळी घेऊन उभा राहावा, याच्याकरता हे आजचं कीर्तन आहे. आता मी तुम्हाला उपदेश करावा, मी तुम्हाला कीर्तन सांगावं तेवढा पात्रतेचा मी सुद्धा नाहीये. एवढा कार्यक्रम बहुसंख्येने तुम्ही सर्वजण मंडळी उपस्थित आहात. एकदा झाल्याच्या नंतर पुन्हा नंतर हा आनंद नाही भेटणार वर्षभर. पुढच्या वर्षी हा बघू शकतो कार्यक्रम का नाही हे तुम्हाला आम्हाला माहीत नाही. जेवढं आयुष्य भेटलंय तेवढ्या आयुष्यामध्ये माणसानं आनंदानं राहिलं पाहिजे. जीवन जगत असताना चांगलं जगा, आनंदानं जगा, प्रेमाने जगा. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार ह्या जीवनातून सगळ्या बाधा काढून टाका. प्रत्येकासोबत प्रेमानं वागा. अरे तुम्ही आम्ही सर्वजण एका माईचे लेकरं आहोत.